त्याच्या पुढे प्रश्न खूप आहेत. त्याच्याबरोबर जे बत्तीस माझे नगरसेवक नगरसेविके करता घड्याळाचं चिन्ह घेऊन उभे आहेत, त्यांच्याही पुढे अडचणी खूप आहेत. मी आता श्री काळ भैरवनाथाच्या आपल्या ग्रामदैवत उरळी देवाची तिथं दर्शनाच्या करता गेलेलो होतो. काय अवस्था आहे रस्त्याची, माझी मलाच लाज वाटली की मी तुमच्या सगळ्यांचं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करतो. आज मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री, इथली दुरावस्था बघितल्यानंतर माझं मलाच लाज वाटायला लागली. कसं तुम्ही इथं राहता, कसं तुम्ही याला तोंड देता. खरं तर मागच्या काळामध्ये आपण सगळे महानगरपालिकेमध्ये गेलो होतो, परंतु काहींनी सांगितलं की इथली नगरपालिका करा. मित्रांनो, मी नेहमी आदरणीय पवार साहेबांनी पण आम्हाला राजकारण शिकवत असताना सांगितलं, उद्याची पंचवीस पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून निर्णय घ्यायचे. उलट आपलं पुण्याचा आवाका एवढा वाढला आहे, त्याच्या आजूबाजूला पी एम आर डी आहे, पिंपरी चिंचवड आहे जवळ, आजूबाजूची गावं आहेत आणि ती गावं महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर त्याला निधी जास्त मिळतो. तुम्हाला मागच्या काळामध्ये आठवत असेल, Jawaharlal Nehru national urban renewal मिशनमधनं चेतन पाटलांना आठवत असेल, त्यावेळेस आम्ही केंद्राचा आणि राज्याचा निधी आणला. त्याच्यातनं मी पिंपरी चिंचवडचा चेहरामोहरा बदलला. पिंपरी चिंचवड एक लोकांना आपलंच वाटणारं शहर निर्माण केलं. आम्ही पुण्यामध्ये तो निधी आणला, परंतु पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी झालेली आहे. मेट्रो ती सर्व दूरपर्यंत पोहोचवायची. आपल्याला आता इथं सासवडला विमानतळ येणार आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ आहे, दोन धावपट्ट्या होणार आहे, मोठी मोठी विमानं परदेशातनं येतील, इथून परदेशात जातील, देशाच्या कानाकोपऱ्यातनं येतील, इथून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातील. कारण पुणे आणि पिंपरी चिंचवड हे जगाच्या पाठीवर एक महत्वाचं मुंबईनंतर शहर भारतातलं म्हणून ओळखलं जातं. I T hub आहे, ॲटो हब आहे. इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं अनेक व्यवसायधारक आलेले आहेत.